तरफ से उनको अगर ऐसा लगा कि हमें न्याय नहीं, नहीं मिल रहा है तो उन्होंने कोर्ट के स्टेप वहाँ वा, वहाँ जाना चाहिए ऐसा उनका काम है नहीं ऐसा उनका उन्होंने काम करना चाहिए लेकिन आ, वहाँ सीनियर कोई भी नहीं थे अंदर आ, आ, मैंने जब वो बाहर जाते थे तब मैंने पूछा कि क्यों जा रहे लेकिन सीनियर कोई नहीं था इसीलिए किसी ने

के साथ कब तो गया हूँ कब गया हूँ डेढ़ साल हो गए, तो डेढ़ साल क्या क्या हुआ कुछ भी अगर उन्होंने जो भी एलिगेशन किया वो सच्ची उसमें सच मानना पड़ेगा ऐसा नहीं है हर एक को अपील करने का अधिकार है और उन्होंने डिसीजन दिया है। उसके बारे में कुछ नहीं बात कर दिए थैंक यू वेरी मच त्याच्यामध्ये इतकं निर्विवाद प्रचंड बहुमत मिळालेलं आहे आता हे ई व्ही एम किंवा हे असलं काही जे जा काढलं जातं हा खरं तर रडीचा डाव आहे आम्ही पण मी महाविकास आघाडीमध्ये काम केलेला एकेकाळचा एक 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 कार्यकर्ता आहे ह्या निवडणुकीच्या एमला दोष देण्यामध्ये काही अर्थ नाही लोकसभेला ईव्ही एमनी एकतीस जागा महाविकास आघाडीला दिल्या त्यावेळेस ई व्ही एम खूप चांगलं होतं पण हो जाणार निघालो दीड वाजता जाणार मी मुख्यमंत्री दिलीपराव दिली तर ऐका ना त्याच्यामध्ये एक एकतीस ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ई व्ही एम मशीन खूप चांगली होती आणि इकडं मात्र असा निकाल लागला हा त्यावेळेस व्ही एमला दोष द्यायला सुरुवात केली ठीक आहे लोकशाहीमध्ये प्रत्येक आघाडीला युतीला पक्षाला त्यांच्या नेत्यांना काय त्यांनी वक्तव्य करायचं होतं त्यांचा त्यांचा अधिकार आहे पण उद्याचाच दिवस शपथ घेण्याचा आहे त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शपथ घ्यावीच लागेल तर परवा दिवशी सभागृहामध्ये कामकाजात भाग घेता येईल ही।, ही एक प्रोसिजर आहे आणि बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे परंतु पहिल्याच दिवशी आपण काहीतरी वेगळं करतोय आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आम्ही आमचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतो हा केविलवाणी त्यांचा प्रकार चाललेला आहे याला काही अर्थ नाही कारण सुरुवातीला हे सगळे आत बसले होते परंतु नंतर आमच्या आठ दहा लोकांच्या शपथ झाल्यानंतर एकदम अचानक मी शपथ घेऊन खाली उतरताना काहींदा विचारलं पण कारण ते मी उतरताना ते नेमके बाहेर निघालेले होते म्हणलं काय कुठं चाललंय ते म्हणलं नाही असंच चाललं मी आत्ता काहींदा त्यांच्यातल्या विचारलं आम्हाला सांगितलं की आज आपण शपथ घ्यायची नाही काही नवीन स्ट्रॅटेजी आहे कोण बनत आहे ई व्ही एम करताय कोण बनत आहे अजून एक कुठला तरी मुद्दा त्यांनी काढलेला हे हे याला काही अर्थ नाही इतके वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेस आता कुठलाही कोर्टाचा निकाल काही एका दिवसाला लागत नाही वेगवेगळ्या पद्धतीनं चौकशी होती चौकशी घेतल्यानंतर त्याच्याबद्दलचं तुम्हाला अपील वगैरे करण्याचा अधिकार असतो या प्रोसेस प्रोसेस बरेच दिवस त्या ठिकाणी चाललेल्या होत्या आम्ही आमची भूमिका मांडली आता ह्यांच्याबरोबर मी असेल तर अजित पवार चांगला यांच्याबरोबर पण मी चांग मी कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही मी जर अतिशय दोषी असतो भ्रष्टाचारी असतो तर कपाकी त्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं मला ही पदच मिळाली नसती आज हा निवडतो वेळेस राजकीय म्हणजे राज राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो आणि मी तो न्याय मागत होतो आमच्या वेगवेगळ्या कंपनी आत्ता आत्ता थांब रे आत्ता मी काहींशी बोललो तर त्यांनी मला असं सांगितलं मी त्यांना म्हणालो काही जण माझे आता सगळेच उळखीचे सदस्य आहेत तर ते म्हणले आजच्या दिवस आम्ही ते थांबणार आहे आत्ता मी दीड वाजता मी मुख्यमंत्री दिलीप वसे पाटील आणि अजून एक आज एकेकाळी राज्याचे विरोधी पक्ष नेते असणारे राज्याचे मंत्री असणारे विरोधी पक्ष नेते असे अनेक पद आमच्या पक्षाचे एकेकाळी प्रांताध्यक्ष असणारे सिनियर नेते मधुकरराव पिछोड साहेबांचं सा, दुःखद निधन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं दर्शन घेण्याच्याकरता आम्ही आत्ता दुपारी जातो आहे आणि परत लगेचच परत त्या ठिकाणी येतो आहे मी एक बरेच वर्ष मला वाटतं त्यांच्या सात टर्म झालेले आहेत अकोले विधानसभा